पावसाळा म्हटलं की अगदी लहान मुलांपासून मोठ्या व्यक्तींपर्यंत आवडणारा पदार्थ तो म्हणजे भजी. भजी जी आहेत ना ती वेगवेगळ्या प्रकारे बनवली जातात. आज आपण पावसाळा स्पेशल कोणत्याही प्रकारचा इनो सोडा न वापरता जाळीदार अशी बाहेर विकत गाड्यांवरती मिळणारी गोल भजी बनवणार आहोत. रेसिपी तुमच्याबरोबर नेहमीप्रमाणेच भरपूर टिप्स आहेत शेअर केलेली आहे, त्यासाठी ही रेसिपी शेवटपर्यंत जरूर पहा. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. तसेच ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी संध्या, Sandhya's recipe मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम गोल अशी भजी बनवण्यासाठी इथे मी 1.5 वाटी बेसन पीठ म्हणजेच हरभरा डाळीचे पीठ घेतले आहे. हे पीठ मी चाळून घेतलेले आहे. याचे वजनी प्रमाण म्हणाल तर 200 ग्रॅम इतके आहे. यामध्ये ॲड करत आहे इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक असा चौकोनी कट करून घेतलेला आहे. कांदा पिठामध्ये ॲड केल्यानंतर यामध्ये ॲड करत आहे 1 चमचा सबंध जिरे. जर तुमच्याकडे जिरे पावडर असेल तर यामध्ये ॲड करू शकता. अर्धा चमचा क्रश केलेला ओवा तसेच पाव चमचा हळद ॲड केली आहे. हळद जास्त प्रमाणात ॲड करायची नाही, यामुळे भज्यांचा कलर बदलला जातो. चवीनुसार इथे मी अर्धा चमचा लाल मिरची पावडर ॲड केली आहे. तसेच 3 ते 4 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या. जर तुम्हाला हिरव्या मिरच्या भज्यांमध्ये आवडत नसतील तर अशा वेळेस तुम्ही पूर्णपणे लाल मिरची पावडर यामध्ये ॲड करू शकता. यानंतर यामध्ये ॲड केली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर जास्त प्रमाणात यामध्ये ॲड करायची, यामुळे भज्यांची चव जी आहे ना ती खाण्यासाठी अप्रतिम अशी तयार होते. सर्वात शेवटी चवीनुसार मीठ ॲड करून घेतले आहे. मीठ ॲड केल्यानंतर आता हे सर्व साहित्य या पिठामध्ये एकजीव होईपर्यंत इथे मी मिक्स करून घेत आहे. तर फ्रेंड्स, आपण बाहेर विकत गाड्यांवरती मिळणारी गोल कांदा भजी बघितली ना की ती अगदी पाहता क्षणी खावीशी वाटतात ना, अगदी त्याच प्रकारे ही भजी तयार व्हावी यासाठी यामध्ये हळद वापरताना एकदम कमी प्रमाणात वापरायची, यामुळे कलरही खूप छान असा येतो व भजीही दिसायला खूप छान अशी तयार होतात, चवीलाही अप्रतिम अशी तयार होतात. सर्व साहित्य व्यवस्थित असे मिक्स करून घेतल्यानंतर आता भज्यांचे पीठ मळून घेत आहे. त्यासाठी ना यामध्ये अगदी थोडे थोडे पाणी ॲड करून घेत आहे, कारण जेव्हा आपण नॉर्मली भज्यांसाठी पीठ मळतो ना त्यावेळेस ते पातळ असे मळतो, परंतु आज आपण गोल कांदा भजी बनवणार आहोत ना त्यासाठी मध्यम दाटसर असे हे पीठ तयार करून घ्यायचे. पीठ तयार करून घेतले आहे. तर आता ही भजी जी आहेत ना ती हलकी जाळीदार अशी बनावीत यासाठी आपण यामध्ये इनो किंवा सोडा वापरणार नाही आहोत. तर यामध्ये भजी जी आहेत ना ती एकदम सॉफ्ट जाळीदार व्हावी यासाठी ना मी एकदम कडकडीत असे 2 चमचे गरम तेल ॲड केलेले आहे. तेल ॲड केल्यानंतर हे सर्व पीठ जे आहे ना ते एकाच बाजूने छान असे 2 ते 3 मिनिट फेटून घेतले. अशा प्रकारे फेटून घेतल्यामुळे ही भजी छान अशी जाळीदार सॉफ्ट तयार होतात. तर भजी तयार कशी करायची इथे तुम्ही पाहू शकता. तयार मिश्रण हातावरती अशा प्रकारे घेऊन एकदम छान असा गोलाकार देऊन ही भजी जी आहेत ना तेलामध्ये सोडून घ्यायची. भज्यांचे पीठ तयार आहे. आता भजी तळून घेऊयात.
त्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करण्यास ठेवले होते. तेल जे आहे ना ते मध्यम गरम करून घेतले आहे, जास्त कडकडीत असे गरम करायचे नाही. तर आता या तेलामध्ये एक एक करून भजी जी आहेत ना तळण्यासाठी सोडत आहे. जास्त प्रमाणात कडकडीत असे तेल जर गरम करून घेतले ना तर काय होते, सुरुवातीला आपण जी भजी सोडत आहोत ना ती बाकीची भजी सोडेपर्यंत तळली जातात. तर इथे भजी सोडताना गॅसची फ्लेम जी आहे ना ती मीडियम ठेवायची. तर इथे पाहू शकता भजी जी आहेत ना ती तेलामध्ये मी सोडून घेतली आहे. भजी लगेचच पलटवायची नाहीत, हलकीशी यांना सेट होऊन द्यायची या तेलामध्ये. भजी तेलामध्ये सोडल्यानंतर गॅसची फ्लेम जी आहे ना ती फुल ठेवायची. फुल गॅसच्या फ्लेमवरती भजी जी आहेत ना ती छान अशी आतपर्यंत व्यवस्थित अशी तळली जातात व मस्त अशी सॉफ्ट जाळीदार तयार होतात. तर इथे भजी जी आहेत ना ती छान अशी सोनेरी रंगावरती दोन्ही बाजूने मी तळून घेत आहे. तर मस्त अशी आपली भजी जी आहेत ना तळली गेली आहेत. पाहू शकता भज्यांना कलर किती छान असा आलेला आहे, भज्यांचे टेक्स्चरही खूप छान असे तयार झाले. तळलेली सर्व भजी जी आहेत ना ती तेलामध्ये आता इथे मी बाजूला काढून घेत आहे. तर पाहू शकता अजिबात जास्त प्रमाणात तेलकट अशी आपली भजी तयार झालेली नाही आहेत. गॅसच्या फुल फ्लेमवरती भजी तळली गेली ना तर ही जास्त अशी तेलकट तयार होत नाहीत. मीडियम किंवा कमी गॅसच्या फ्लेमवर भजी तळली ना तर ती ना वातड अशी तयार होतात व जास्त तेलकट अशी तयार होतात. तळलेली भजी तेलामधून निथळून मी बाजूला काढून घेतली आहेत व अशाच प्रकारे उरलेल्या पिठापासून मी ते सर्व भजी जी आहेत ना ती तयार करून घेतली आहेत. तर मस्त अशी आपली भजी खाण्यासाठी तयार झाली आहेत. पाहू शकता कोणत्याही प्रकारचा इनो सोडा न वापरता एकदम छान अशी हलकी जाळीदार तयार झाली आहेत ही भजी खाण्यासाठी. तर ही भजी जी आहेत ना खाण्यासाठी आता इथे मी सर्व करून घेतली आहे. याचे कलर पाहू शकता, टेक्स्चर पाहू शकता, मस्त अशी छान तयार झाली आहेत. ही भजी जी आहेत ना तुम्ही हिरव्या चटणीबरोबर खाऊ शकता किंवा हिरव्या मिरच्यांबरोबर तळलेल्या खाऊ शकता, सॉसबरोबर खाऊ शकता किंवा जर तुम्हाला अशीच खाण्यासाठी आवडत असतील तर अशीही खाऊ शकता. तर भज्यांचा कलर पाहू शकता, टेक्स्चर पाहू शकता. मस्त अशी आपण जेव्हा बाहेर फिरण्यासाठी जातो तेव्हा विकत गाड्यांवरती गोल भजी मिळतात, त्याच प्रकारे ही भजी तयार झाली आहेत. तर इथे पाहू शकता अजिबात माझ्या हाताला तेल लागले जात नाहीत, ही भजी तेलकट अजिबात झालेली नाही आहेत. आतमधून ही छान अशी हलकी जाळीदार तयार झाली आहे. तर कोणत्याही प्रकारचा आपण इथे इनो किंवा सोडा वापरलेला नाही. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी मी जी आहे ना ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता, जेणेकरून ही रेसिपी बनवताना याचा नक्कीच उपयोग होईल. रेसिपी जी आहे ना ती अगदी लहान मुलांपासून मोठ्या व्यक्तींपर्यंत आवडणारी आहे, तर नक्कीच घरी ट्राय करा व कमेंटद्वारे मला तुमचा अनुभव जरूर कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.